निसर्गाच्या सानिध्यात राहायला कोणाला आवडणार नाही, पण आजच्या या सिमेंटच्या पसाऱ्यात निसर्गातील एकांताच्या जागा तशा फार कमीच आहेत. वनराई लुप्त होत असतानाच हिरवाईशी मैत्री जोपासण्याची अनोखी किमया एका सोसायटीतील इमारतीच्या गच्चीवर पाहायला मिळते. कांजूरमार्ग येथील आर्केड अर्थ डेफोडाईल नावाच्या सोसायटीतील एका इमारतीच्या गच्चीवर निसर्ग अवतरलाय. पर्यावरणपूरक इमारत या संकल्पनेतून इमारतीच्या गच्चीवर छोटंसं असं हिरवगार उद्यान तयार करण्यात आलंय. या गार्डनमध्ये वेगवेगळ्या जातीची फुलझाडं लावण्यात आली आहे, फळझाडेही लावण्यात आली आहे. एवढंच नाही तर लहान मुलांसाठी स्टडी टेबल ठेवण्यात आलंय, मोठ्यांसाठी सुद्धा टेबल खुर्चीची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे सगळ्यांसाठीच ही एक हक्काची आणि विश्रांतीची जागा निर्माण. या गच्चीवर फक्त गार्डनच नाही तर त्यासोबत सौर ऊर्जा पॅनल सुद्धा बसवण्यात आलेत. हे पॅनल पृष्ठभागावर न बसवता वर छपरांसारखे बसवण्यात आल्यानं खालची जागा मोकळीच मिळाली आणि याच जागेत बोन्साय झाडे लावण्यात आली आहेत. ही संकल्पना संस्थेचे पदाधिकारी संदीप दरपेल यांची असून या टेरेस गार्डनचे उद्घाटन उद्यान अधीक्षक जितेंद्र परदेशी यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान ही संकल्पना त्यांना कशी सुचली आणि त्यांनी यासाठी काय काय तयारी केली हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
माणूस ज्या वेळेला आपली एनर्जी लेवल मेंटेन ठेवतो, राईट, आणि तो सकाळी सकाळी ज्यावेळेला उठल्यानंतर फ्रेश असतो, आपलं माइंड फ्रेश असतं, योग करतो, सगळ्या एक्सरसाइज करतो आणि तो फ्रेश राहतो. परंतु संध्याकाळी आल्यानंतर ती सगळी एनर्जी त्याची त्याच्या कामावर त्याची युटिलाइज झालेली असते आणि तो अनबॅलन्स होते, त्याची एनर्जी परत अनबॅलन्स होते. तर अशा लोकांकरता काहीतरी एक हिलिंग सेंटर हवं, कारण निसर्ग हाच एक असा अंग आहे की जे माणसाला हील करू शकते. दुसरं कुठलीही टॅबलेट किंवा कुठलीही मेडिकल ते हील करू शकणार नाही, निसर्गच हा हील करू शकतो. म्हणून या मुंबईसारख्या सिमेंटच्या जंगलात टेरेसवर आम्ही हे इको फ्रेंडली गार्डन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं उद्घाटन आता स-, नुकतंच ज-, जितेंद्र परदेशी यांच्या हातून झालेलं आहे. आम्ही वरती सोलार लावलेलं आहे, तुम्ही ते वरती सोलार बघू शकते. त्या सोलारच्या खालीच आम्ही ही झाडं वेगळी लावलेली आहेत, ज्याच्यात मोगरा आहे, हे गोल्डन सायप्रस आहे, त्याला पण तो क्रिएटिव्ह टच देऊन ते कट करून त्याच्यात जेवढी क्रिएटिव्हिटी आणता येईल ती आम्ही आणलेली आहे. आणि ते ऑर्किड लावलेलं आहे, थंड हवेच्या ठिकाणी ऑर्किड लावू शकतात, लावू शकतात. त्याप्रमाणे पामची झाडं लावलेली आहेत. अशा प्रकारे ही वेगळी सगळी झाडं लावलेली आहेत. तुम्ही इथे हे पण बघू शकता, जास्वंद वगैरे वेगळ्या कलरचे जास्वंद आलेले आहेत, जेणेकरून लोकांना त्याचं अट्रॅक्शन होऊ शकेल. चिकूचं बोन्साय केलेलं आम्ही, चिकू अक्षरशः हे बघा याला दहा पंधरा पंधरा एक चिकू आता आताच लागलेले आहेत. आणि याच्यात पण तुम्ही ते अगदी गोड जे घोलवडचे चिकू कसे असतात तशा प्रकारचे चिकू ते मिळालेले आहेत, आम्हाला मिळत आहेत. पाठी पण आम्ही सोनचाफा लावलेला आहे, इथे पारिजाताचं झाड लावलेलं आहे, ते पण आपण पुढच्या दोन तीन महिन्यात अगदी फुलवून त्याला प्रॉपर ट्रीटमेंट करून बोन्सायसारखी ट्रीटमेंट करून त्या ह्या हाईटपर्यंतच ते रेस्ट्रिक्ट ठेवणार आहे. आणि त्याची सावली आणि त्याचा जो सु-, पारिजाताचा जो सडा आहे त्याचा आनंद लोकांना देण्याचा हा मा-, त्यामागचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
तर मी Tushar Desai, National Society of the Friends of the Tree ही मुंबईमध्ये गेल्या साठ वर्षापासून काम करते, त्या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे. आणि हे जे दारपल साहेबांनी सांगितलं एवढं छान उपक्रम केला आहे, कारण बऱ्याचशा ज्या गार्डन्स आहेत, टेरेस आहेत, त्या अक्षरशः डम्पिंग ग्राउंड असतात, मुलांच्या सायकल असतात किंवा काही गोष्टी असतात आणि त्याचा यूज होत नाही आणि मग सेफ्टीसाठी आणि अन्य म्हणजे चुकीच्या गोष्टीसाठी वापर होऊ नये म्हणून ते लॉक केलेले असतात. पण आज सरांनी जो अत्यंत त्याचा उपयोग आणलेला आहे आणि याचं नावच मला आवडलं एकांत, की ज्या कोणी आपण ऑफिसमधून आल्यानंतर शांतपणे इथे काढण्यासाठी.
मुंबईतील धकाधकीच्या आयुष्यात प्रत्येकाच्या घराजवळ किंवा इमारतीवर निसर्गाचा असा एकांत कोपरा मिळाला तर किती बरं होईल. या इमारतीसारखीच मुंबईतील अनेक इमारतींची गच्ची जर हिरवीगार झाली तर निसर्गाचा गारवा मुंबईतही अनुभवता येईल. Mayuri Sarjerao, news eighteen Marathi, Mumbai.